नमस्कार मैत्रिणींनो and welcome to RiNi's Collection. Short mangalsutraच्या video number 3मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये देखील आपण शॉर्ट mangalsutraच्या सुंदर सुंदर अशा डिझाईन्स आपण पाहणार आहोत. सो वन बाय वन आपण पाहणार आहोत mangalsutra, शॉर्ट mangalsutra जे मायक्रोप्लेटेड असणार आहे, बेस्ट क्वालिटीमध्ये असणार आहे. शिपिंग विदिन महाराष्ट्र 60 आहे, आउट ऑफ महाराष्ट्र 80 आहे आणि पार्सल ओपनिंग व्हिडिओ हा मस्ट असणार आहे. mangalsutra बुक करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊन वरती दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. ठीक आहे, हे लक्षात असू द्या आणि बुकिंग करायची आहे. अशा प्रकारे बुकिंग करायची आहे. चला नेक्स्ट, पहिलाच mangalsutra आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे येणार आहे सुंदर असं वाट्यांचं mangalsutra. सुंदर असं हे वाटी mangalsutra, ज्याला येणार आहेत रुबी पिंक आणि एडीचं पूर्ण डायमंड्स. ठीक आहे, सो अशा प्रकारे हे mangalsutra येणार आहे वाट्यांमध्ये. याला येणार आहे छान असं 2 लाईन्स चेन, या साईडने 2 लाईन, या साईडने 2 लाईन आणि मस्त असं हे क्रिस्टलचं काम तुम्हाला यामध्ये पाहायला मिळणार आहे. छान असं हे सर येणार आहे या mangalsutraला. मागच्या साईडला तुम्हाला छान असा हुक दिलेला आहे. सो अशा प्रकारे हे mangalsutra येणार आहे. ज्यालाही आवडेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. सुंदर असं हे mangalsutra, प्राईज असणार आहे जस्ट अँड जस्ट 320, 320 फक्त. ज्याला आवडेल त्यांनी लगेच बुक करायचं आहे, ओन्ली फॉर 320. चला नेक्स्ट mangalsutra आपण पाहणार आहोत, जे येणार आहे छान असं हे mangalsutra आणि यासोबत तुम्हाला मॅचिंग इयरिंग्ससुद्धा मिळणार आहेत. मॅचिंग इयरिंग्स देखील मिळणार आहेत जे त्यासोबत येणार आहेत. या mangalsutraची प्राईज असणार आहे जस्ट अँड जस्ट 400, 400. आपण आधी mangalsutra पाहूया, त्यानंतर आपण इयरिंग्स पण पाहूया. हे इयरिंग्स बघूया, अशा प्रकारे येणारे छान क्यूट असे नाजूक इयरिंग्स यासोबत दिलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे येणार आहे हे सुंदर असं mangalsutra. हे सुंदर असं mangalsutra येणार आहे. याचं पेंडंट बघू शकता, छान असं पेंडंट आहे आणि मध्ये तुम्ही याला पाहू शकता पूर्ण एडीच्या 3 लाईन्स आहेत ज्या पूर्ण सेटिंग एडीमध्ये आहेत. खाली त्याला छान असं लटकन पण दिलेलं आहे ड्रॉप शेपमध्ये, त्यामध्ये देखील तुम्हाला एडीचं डिटेलिंग तुम्हाला दिसत असेल. Then तुम्हाला याला दिलेली आहे छान अशी डळस अशी ही सिंगल चेन. तुम्ही बघू शकता चेन किती जाड आणि स्टर्डी असं हे mangalsutra येणार आहे. याला अगेन वरती तुम्हाला पिंजरा पॅटर्न दिसणार आहे, अगेन चेन आणि पिंजरा पॅटर्न अशा प्रकारचं या mangalsutraची डिटेलिंग येणार आहे. विथ इयरिंग हा पीस येणार आहे फक्त आणि फक्त 400, 400. शॉर्ट mangalsutra आहे हे, छान असं हे mangalsutra, प्राइस फक्त आणि फक्त 400 रुपये. ज्याला आवडेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. सुंदर आणि मस्त असे हे mangalsutra, क्वालिटी वाईज एकदम बेस्ट असे mangalsutra. नेक्स्ट असणार आहे पहा, अशा प्रकारे येणार आहे हा पीस. नेक्स्ट येणार आहे अशा प्रकारे.
नेक्स्ट पीस अशा प्रकारे येणार आहे. मस्त असं हे एडीचं पेंडंट येणार आहे. यालासुद्धा खाली तुम्ही पाहू शकता छान असं लटकन दिलेलं आहे. या रिंगमध्ये जे तुम्हाला दिसते हे सुद्धा पूर्ण एडी आहेत, सेटिंग एडी आहेत. ठीक आहे, सेटिंग एडी आहेत हे. याला सर दिलेली आहे. अशा प्रकारे पिंजरा पॅटर्न आहेत आणि पूर्ण ज्यांना काळ्या मण्यांमध्ये हवं असेल त्यांनी हा पीस घेऊ शकतात. मागच्या साईडला तुम्हाला फिश हुकमध्ये हुक मिळणार आहे. ज्यालाही आवडेल हा पॅटर्न त्यांनी याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. 380 या मंगळसूत्राची प्राईज असणार आहे. आवडल्यास लगेच बुक करायचा आहे हा पीस. ठीक आहे, अशा प्रकारे हा पीस येणार आहे. नेक्स्ट mangalsutra येणार आहे अशा प्रकारे, ज्यामध्ये येणार आहे तुम्हाला यामध्ये पूर्ण जे एडी आहेत हे सगळे केसांच्या कलरचे एडी आहेत, दिसतंय तुम्हाला. अशा प्रकारे पूर्ण हा जो बॉल आहे हा पूर्ण एडीने स्टड केलेला आहे, केसांच्या कलरच्या एडीने. ठीक आहे, आणि याला येणार आहे सुंदर अशी ही चेन जी दळस येणार आहे, दळस पॅटर्नमध्ये सिंगल लाईन चेनमध्ये आहे आणि इथे अगेन तुम्हाला काळ्या मण्यांचं काम दिलेलं आहे. सो अशा प्रकारे येणार आहे चेन आणि पॅटर्नचं असं काम येणार आहे. मागच्या साईडला तुम्हाला हुक दिलेला आहे, सुंदर असा हुक आहे आणि प्राईज असणार आहे याची जस्ट अँड जस्ट 280, 280 फक्त. ज्याला आवडेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. 280 या मंगळसूत्राची प्राईज असणार आहे. आवडल्यास लगेच बुक करायचं आहे. ठीक आहे, 280 ऑनली. चला नेक्स्ट येणार आहे वाटीमध्ये हे mangalsutra. नेक्स्ट मस्त असं हे वाट्या दिलेल्या आहेत. वाट्या पण बघू शकतात, छान एडीच्या आहेत वाट्या ह्या मस्त. आणि 2 लाईन चेन आहे, या साईडने 2 लाईन, या साईडने 2 लाईन चेन आहेत. अगेन यामध्ये रुबी पिंक आणि अशा प्रकारचं पूर्ण तुम्हाला डिटेलिंग दिसतच असेल. सो अशा प्रकारे हा पीस येणार आहे. ज्याला ह्या मंगळसूत्राची पॅटर्न किंवा हा mangalsutra आवडत असेल त्यांनी याचं बुकिंग करायचं आहे. 290 या मंगळसूत्राची प्राईज असणार आहे. 290, 290, 290. नेक्स्ट असणार आहे बघा हा पीस, हा अगेन नवीन डिझाईन आहे. याचं जे पॅटर्न आहे तेही एकदम सुंदर आहे. पेंडंट बघू शकतात अगदी सुंदर आणि पूर्ण एडीचं हे काम याच्यावरती आहे. याला अगेन तुम्हाला सिंगल लाईन दळस अशी चेन दिलेली आहे आणि सुंदर असं हे पॅटर्न असणार आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला क्रिस्टलचे मणी आणि रुबी पिंकचे क्रिस्टलचे मणी अशा प्रकारे पूर्ण ह्याच्यामध्ये डिटेलिंग दिसणार आहे. सो याची प्राईज असणार आहे 340 रुपये. ज्याला आवडेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. सुंदर असं हे मंगळसूत्राचं पॅटर्न असणार आहे. सुंदर असं हे मंगळसूत्राचं पॅटर्न असणार आहे. प्राईज असणार आहे जस्ट अँड जस्ट 340, 340 रुपये. नेक्स्ट असणार आहे यामध्ये हा पीस.
नेक्स्ट पीस हा मध्ये हा पीस असणार आहे. सुंदर असं हे पेंडंट येणार आहे. हे सुद्धा एडीचं पेंडंट आहे आणि याची चेन बघा अशा प्रकारे येणार आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला पाईप बीड्सचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. ग्रीन क्रिस्टल आणि रुबी पिंक क्रिस्टल असं यामध्ये सरीमध्ये तुम्हाला डिटेल दिसणार आहे. सो अशा प्रकारे येणार आहे हा पॅटर्न. प्राईज असणार आहे जस्ट अँड जस्ट 280, 280 रुपये फक्त. ज्यालाही हा पॅटर्न आवडेल त्यांनी याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. 280 फक्त, 280. आवडल्यास लगेच बुक करायचं आहे. ठीक आहे. And thank you for watching. जेवढे मंगळसूत्र होते सगळे मी तीन टाईपच्या तीन व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहे. तुम्हाला जेही आवडले असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे. ठीक आहे. स्क्रीनशॉटशिवाय बुकिंग होणार नाही हे लक्षात घ्यायचं आहे. माझ्याकडे कोणत्याही प्रोडक्ट्सचे फोटोज नसतात हे लक्षात घ्यायचं आहे आणि बुकिंग द्यायचं आहे. आणि thank you for watching my videos. Thank you, thank you.